C MARATHI, चर्चाही होणारच.
गांधी ग्रुप तरुण मंडळाची मिरवणूक ठरली अब्दुल लाटमध्ये लक्षवेधी. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथील गेली तीस वर्ष अतिशय व्यवस्थितरित्या आणि शिस्तबद्ध पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करणारं मंडळ म्हणून प्रसिद्ध आहे. या गणेशोत्सवात चालू वर्षी बाप्पाच्या आगमनापासूनच अतिशय चांगले उपक्रम राबवले. महिलांसाठी झुम्मा फुगडी, सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसाद आणि महाराष्ट्राचा इतिहास सांगणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांच्या मावळ्यांचा जीवन परिचय असा डिजिटल देखावा केलेला होता. ते पाहण्यासाठी गावातील नागरिक व महिलांनी मोठी गर्दी केलेली होती. प्रत्येक वर्षी नवसाला पावणारा गणपती म्हणून गांधी ग्रुपच्या राजाचं नाव व दर्शन घेण्यासाठी भाविक मोठी हजेरी लावतात. यावर्षी गणपती बाप्पाला निरोप देताना अश्रू नयनानी आणि मर्दानी खेळाचं आयोजन करत गावातून फेरी काढली. ढोल पथक, लेझिम पथक, टिपरी पथक, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बहिर्जी नाईक यासारखे मावळे तयार करून सोबत झिम्मा फुगडीसारखे सांस्कृतिक कार्यक्रम करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत निघालेले मिरवणूक संपूर्ण गावाने भरभरून प्रतिसाद देत मंडळाच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. मिरवणूक निघावी तर अशी आशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. डॉल्बीला फाटा देत डॉल्बी न लावण्याचा निर्णय घेणार हे मंडळ गावातील सर्वांनाच एक वेगळा संदेश देणारं मंडळ म्हणून नावारूपास आलंय. मर्दानी खेळ पाहून अनेकांनी वाहवा केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा आरोळी देत हलगीच्या तालावर सर्वांनी फेर धरला. गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक निघालेली होती. अनेक जण या मिरवणुकीत सहभागी झालेले होते. शरद संचालक एस के पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मर्दानी खेळाला सुरुवात झाली. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. अतिशय पारंपरिक ड्रेस करून राहायला सहभागी महिला सहभागी झालेल्या होत्या. शांततेचा, एकतेचा संदेश देत त्या गणेशोत्सवात सर्वजण सहभागी होतात. फटाक्यांची आतषबाजी त्याने परिसर दुमदुमून गेलेला होता. हा गणेशोत्सव व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी राजेंद्र गाढवे, विशाल आर्गे, आनंदा शिंदे, अरुण शिंदे, संभाजी शिंदे, अनिल कोळी, राहुल माळी, सागर माळी, विश्वास सुतार, पत्रकार अख्तर मकानदार, सुदर्शन कोळी, रमेश कोळी, अमोल कोळी, निलेश कुलकर्णी, मार्गदर्शक अण्णा पाटील, सुतार संतोष सुतार, विनोद पाटील, रेहान गोलंदाज, ईश्वर शिंदे, केदार शिंदे, किरण गाढवे, नितीन मिंचे, अविनाश काळे, सागर लोहार, चंद्रकांत माळी, मानव काळे, रुपेश काळे, संजय रायना डे, दीपक कोळी, कल्लाप्पा कोळी आदींनी मोठा परिश्रम घेतला. सी मराठीसाठी अलाट येथून अख्तर मकानदार.